नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आज मी 4 टक्सचा 30 साईजचा पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. जेणेकरून मी तुम्हाला अगोदर माझे कटोरी ब्लाऊजचा पेपर पॅटर्न वापरून माझा स्वतःचा ब्लाऊज जो आहे तो कटिंग स्टिचिंग पार्ट 1 पार्ट 2मध्ये दाखवलेला आहे. तसंच प्रिन्स कटचाही मी पेपर पॅटर्न वापरून माझा स्वतःचा कटिंग स्टिचिंग हे दोन्हीही पार्ट 1 पार्ट 2मध्ये दाखवलेला आहे. तसंच आता आपला 4 टक्सचा ब्लाऊज जो आहे तो पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये येणार आहे. तर इथे पाहू शकतात हा जो पॅटर्न आहे तो मी या सेटमधून काढून घेतलेला आहे, जो तुम्हाला ब्लाऊज पेपर पॅटर्न देत असते त्याच्यामधून, आणि हा पॅटर्न वापरून आपण ब्लाऊज कटिंग पाहणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही फक्त व्हॉट्सअप नंबर करायचा आहे. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने मी 4 टक्स ब्लाऊज जे आहे ते ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून कशा पद्धतीने कट करायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. माझाच ब्लाऊज आहे तर जेणेकरून माझ्याच मापाचा ब्लाऊज तुम्हाला कटिंग स्टिचिंग दाखवण्यासाठी माझा दाखवत आहे. तसं तर मी कस्टमरचे ब्लाऊज नेहमी दाखवत असते, पण आज मी खास तुमच्यासाठी वेअर करून दाखवण्यासाठी हा माझा घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता सिंगल ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी. हे पहा, सिंगल म्हणजे साधा ब्लाऊज पीस जो आहे तो घेतलेला आहे. अशा रीतीने आपल्याला याची घडी जी आहे ती ठेवायची आहे. ओपन बाजू पुढच्या साईडने, बंद बाजू आपल्याकडच्या साईडने घ्यायची आहे. त्यानंतर पाठीचा पार्ट घेतलेला आहे, पुढचा भाग घेतलेला आहे, क्रॉस पट्टी घेतलेली आहे आणि बाही. आता याच्यावरून तुम्हाला कमी जास्त कशा पद्धतीने करायचं आहे ते सांगणार आहे. तर या पॅटर्नची उंची जी आहे ती किती इंचाची आहे ते चेक करायचं आहे. तर पाहू शकता तयार उंची 13 आहे, तर 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. टोटल 14 उंचीचा हा पॅटर्न आहे, जेणेकरून 1 इंच आपल्याला वाढवायची गरज लागणार नाही. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज जो आहे तो मी पॅटर्न ठेवून घेतलेला आहे. आता इथून आपण आहे असा आखून घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आखून घेतलेलं आहे. आता इथे काय चेंज करायचं आहे, आपल्याला गळ्याची उंची मोजायची आहे. पाहू शकता 8.5 तयार आहे उंची, तर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, तर 9चा आपला परफेक्ट हा गळा आहे. पण आता इथे मी काय करणार आहे की चौकोनी कट करणार आहे. तर चौकोनी कसा कट करायचा, तर या 30 साईजला आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची आहे, 2. हे पूर्ण शोल्डर किती आहे आपलं, 3. अशा रीतीने त्यानंतर इथे आपण 2.25 वर मार्किंग करणार आहे आणि इथून इथे मिळून घेणार आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हा चौकोनी गळा तयार केलेला आहे. तर अशा रीतीने तुम्ही तुमचा चौकोनी गळाही कट करून घेऊ शकता किंवा तुम्ही दुसरा कोणताही गळा कट करून घेऊ शकता. तर हे पहा, आता हा जो पॅटर्न आहे तो अशा रीतीने आपला ठेवला जातो. तर इकडे एक्स्ट्रा दिसत आहे, इकडे तुम्हाला म्हणजे खूप सारा एक्स्ट्रा दिसत आहे. तर हे शिलाईसाठी आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला टक्स घेतल्याच्या नंतर आपली मार्जिन जी आहे ती आहे तशी राहण्यासाठी या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हा पुढचा जो भाग आहे तोही मी अशा रीतीने कट करणार आहे. तर इथे तुम्ही काय करू शकता, तुमच्या आवडीनुसार पुढच्या गळ्याची उंची जी आहे ती तुम्ही वाढवून घेऊ शकता. तुम्हाला 7चा पाहिजे असेल पुढचा गळा किंवा 6.5 पाहिजे असेल तर अशा रीतीने तुम्ही पुढचा गळा वाढवून घेऊ शकता. हा पॅटर्नचा गळा जो आहे तो आपण 6चा कट केलेला आहे. पाहू शकता 6.5चा कट केलेला आहे. तुम्ही 7 घेऊ शकता, 6.5 घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. हे आपण आता साईडला ठेवणार आहे. इथे क्रॉस पट्टी घेतलेली आहे. आता ही जी क्रॉस पट्टी आहे आपण डबल कट करणार आहे, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा कट करायची गरज लागणार नाही. अशा रीतीने मग इथे आपलं बाहीची कटिंग होणार आहे. इथे आपण ही जी क्रॉस पट्टी आहे ती अशा रीतीने ठेवून हे पहा इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जर तुमच्याकडं खूप सारा जर कपडा एक्स्ट्रा राहिला तर अशा रीतीने तुम्ही डबल क्रॉस पट्टी काढून घेऊ शकता. तर हे क्रॉस पट्टीचं मी आखून घेतलेलं आहे. इथून मी फोल्ड करणार आहे, हा भाग इकडे टाकून घेणार आहे आणि तो कट करून घेणार आहे. आता इथे राहिलेली आहे आपली बाही.
तर हे पहा, ही जी बाही आहे तर किती इंचाची आहे, तर ही बाही आहे 3.5 इंचाची तयार. 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, 4.5ची आपली ही बाही आहे. आता इथे मला 5ची तयार करायची आहे आणि एक्स्ट्रा आपल्याला पुढच्या दुमडपट्टीसाठी हात शिलाईच्या पट्टीसाठी 1 इंच, अर्धा इंच आपल्याला जॉईंट करण्यासाठी. तर या पद्धतीने आपण 5 तयार असेल तर 1.5 इंच वाढवल्याच्या नंतर इथे 6.5 होणार आहे. तर अशा रीतीने आपण 6.5 वर हा पॅटर्न व्यवस्थित असा सरकवून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा रीतीने आपण हा सरकवून घेतलेला आहे. आता पुढे एक्स्ट्रा किती झालेला आहे आपलं, इथून किती वाढवलं आहे 2 इंच. तसंच आपलं या साईडने 2 इंच आहे का हे चेक करायचं, या साईडने ही 2 इंच आहे का हे चेक करायचं आणि अशा रीतीने आपण हा हे पहा आता हे आखून घेतलेलं आहे. मोंड्याच्या साईडने आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त आपण पुढच्या साईडने दंडाच्या साईडने वाढवून घेतलेला आहे. हा पॅटर्न आपण बाहेर ठेवून घ्यायचा आहे आणि हे पूर्ण जे आखून घेतलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे.
तर हे पाहू शकता, अशा रीतीने आपण हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट केलेला आहे. हे जे राहिलेले कपडे आहेत त्याच्यात मी काजी बटन पट्टी ते सर्व काही पट्ट्या ज्या आहेत गळ्याच्या पट्ट्या वगैरे सर्व काही मी ही कट करून नंतर घेणार आहे. इथे बाहीची कटिंगही केलेली आहे, क्रॉस पट्टी मी डबल काढलेली आहे. तसाच हा पुढचा जो भाग आहे याच्यावर आपल्याला या साईडने तुम्हाला 1.5 इंचाची मार्किंग करायचं आहे, या साईडने तुम्हाला वरती आपल्याला 2 इंचाची मार्किंग करायची आहे. इथून तुम्हाला 3.5 वर मार्किंग करायचे आहे. तसंच मोंड्याचा जो भाग आहे इथूनही तुम्हाला अशा रीतीने हे टक्स पॉइंट जो आहे ते घ्यायचे आहे. हाच टक्स जो आहे तो इथपर्यंत घ्यायचा आहे. हा टक्स तुम्हाला 2 इंचाचा घ्यायचा आहे, हा टक्स तुम्हाला 3 इंचाचा घ्यायचा आहे आणि हा टक्स तुम्हाला 3.5 इंचाचा कंपल्सरी घ्यायचा आहे. फक्त तुमचा हा टक्स जो आहे तो साईजनुसार वाढणार आहे. अशा रीतीने हे सर्व मी पेपर पॅटर्न वापरून कटिंग केलेला आहे. याचा टिचिंगचाही व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तर हा पार्ट 1 मध्ये कटिंग आणि पार्ट 2 मध्ये स्टिचिंग येणार आहे. तसंच तुम्हाला या पेपरची ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात आणि सर्व काही माहिती मिळवून घेऊ शकतात. तर आपण माझ्या म्हणजे कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट आणि फोर टक्स किंवा बोट नेक हे असे जे आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत त्याच्यावरून मी माझे स्वतःचे ब्लाऊज तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. तर मी कटोरी ब्लाऊजचाही पार्ट 1 पार्ट 2 अपलोड केलेला आहे. तसंच मी प्रिन्स कटचाही पार्ट 1 पार्ट 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहे. पाहिले नसतील तर त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहायचं आहे. तर आता हा आपला पार्ट 1 मध्ये कटिंग झालेला आहे, पार्ट 2 मध्ये आपल्याला स्टिचिंग पाहायचे आहे. तर नंतर याचा उद्याचा व्हिडिओही स्टिचिंगचा येणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. आणि या ब्लाऊज पेपर पॅटर्नची ऑर्डर करायची असेल, कटोरी blouse, prince cut, four tucks, boat neck अशा विविध प्रकारची, तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला मैत्रिणींनो, भेटू, बाय, काळजी घ्या.